हॅलो फ्रेंड, मी Jayshri Bhalerao माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मी आज बटाट्याचे परोठे दाखवणार आहे रेसिपी. मी पीठ मळून घेतलं आहे आणि बटाटे शिजून घेतले आणि मिरच्या आणि लसूण आणि मीठ एवढंच टाकणार आहे फक्त. बटाटे शिजून घेतल्यानंतर बटाटे आपल्याला फोडून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या मिक्स घेतल्यात मी. पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बटाटे आणि मिरच्या. मिक्सरमधून काढून घेतले मी. जादा बारीक नाही करणार मी मिरची, कारण की असेच खाण्यासाठी मिरची बारीक जादा केलेली ती एवढी टेस्ट नाही लागत. अशी मिरची जर असली जादा बारीक नाही करायची मिरची. मी आता मिक्स करून घेतलेली आहे छानपणे आणि आपण पराठे छान छान परोठे बनवून घेणार आहे. सगळ्यालाच परोठे आवडत्या आणि मी एकदम साधी सोपी रेसिपी सांगितलेली आहे तुम्हाला. जर आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राईबर करा माझ्या चॅनलला. आणि मी आता परोठे बनवायला घेणार आहे. मी तवा ठेवून घेतला आहे आणि मी तुपामध्ये बनवणार आहे. कुणी तेलामध्ये पण बनवू शकत आहे, पण तुपामध्ये छान लागतं परोठे खाण्यासाठी. आणि मी आता बनवून घेणार आहे. आपल्याला जादा बेटर नाही भरायचं, त्याच्यामध्ये थोडं थोडं भरायचं आहे, कारण की जादा जर भरल्यानंतर पण लाटायच्या टायमाला एवढे छान लाटलं जात नाही. मी सगळं बेटर भरून घेतलं आहे आणि छानपणे भरून घेतल्यानंतर आपल्याला लाटायचं आहे. एकदम दमादमाने आपल्याला छानपणे लाटून घ्यायचे परोठे. आणि तुपामध्ये केल्यानंतर खूप छान लागत्या, त्यामुळे तुपामध्ये कधी पण परोठे बनवायचे असले तर तुपामध्ये बनवले तर छान लागते, थोडी खाण्यासाठी टेस्ट येते. असं जरुरी नाही परोठ्यातच बनवायचं, तेलामध्ये पण बनवू शकत आहे. मी एक परोठं छानपणे लाटून घेतले आणि दुसरं पण एक बनवून घेते. जे पहिलं परोठं बनवलं सेम तशीच प्रोसिजर करून घेणार आहे मी. आणि ज्या टायमाला आपण परोठं टाकतो त्या टायमाला पहिल्यांदा तेल नाही तूप नाही लावायचं, तेल पण आणि तूप पण काही पण असू द्या पण नाही लावायचं. आणि पलटी करायचं, त्याच्यानंतर ते छानपणे मग त्याला लावायचं तूप आणि किंवा तेल, कारण की एकदम पहिल्यांदा नाही त्याला तेल लावायचं, तूप तेल. आणि पलटी केल्यानंतर मग लावायचं, मग खूप छान कडक होतो आणि एकदम खाण्यासाठी टेस्ट होतो आणि चांगला तळल्या पण जातो तो, म्हणजे भाजल्या जातो तो चांगला. त्यामुळे पहिल्यांदा कधीच त्याला तेल नाही लावायचं. पहिल्यांदा पलटी केल्यानंतर पलटी करायचा फक्त नॉर्मली आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्यांदा तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे.
आणि छानपणे आपले परोठे पण सिंपल मी बनवलेले आहे. त्याच्यामध्ये जिरे पण टाकू शकत आहे आणि ओवा पण टाकू शकत आहे, पण मी सिंपल बनवलेले. माझ्या मुलाला नाही आवडत जिरे आणि ओवा खाण्यासाठी, खात नाही तो, त्याच्यामुळे मी सिंपल बनवले. आणि कांदा पण टाकू शकत आहे, प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी असते, पण मी सिंपल बनवलेले आहे. मी पराठे छानपणे बनवून घेतलेले आहेत 3, बघू शकता तुम्ही, खूप छान बनत्यात. आणि तुम्ही पण बनवून खा छान छान परोठे. जर रेसिपी आवडली तर एक लाईक करा.